Samyak News. Samyak News.
नीट दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्राचा महाब्रँड I I बीचा महानिकाल.
सातशे वीस पैकी सातशे पाच गुण घेणारे तीन विद्यार्थी. फिजिक्समध्ये सहा, केमिस्ट्रीमध्ये दोन, बायोलॉजीमध्ये सहा विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण.
अभिमान I I B.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Vijay Nilangekar, सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत करतो.
सर्व पत्रकारांचे आभार व्यक्त करतो. माननीय आमचे कुटुंब प्रमुख, शिवसेना पक्ष प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब हे नांदेड आणि हिंगोली जिल्ह्याच्या दौऱ्यावर कुटुंब संवाद साधण्यासाठी, पदाधिकाऱ्यांना संवाद साधण्यासाठी हिंगोली आणि नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. उद्धवजी ठाकरे साहेब उद्या सकाळी मुंबईहून निघून नांदेडला विमानतळ विमानाने नांदेडला आगमन होणार आहे. साडेनऊ दहाच्या दरम्यान नांदेडला येतील आणि उद्याचा पूर्ण दिवस ते हिंगोली लोकसभेमध्ये आहे. सकाळी वसमत विधानसभेला संवाद दौरा आहे, दुपारी हिंगोली लोकसभेला संवाद दौरा आहे आणि उद्या हिंगोली येथे मुक्काम आहे. परवा म्हणजे एकोणीस तारखेला सकाळी उमरखेड आणि कंधार दोन्ही, सॉरी उमरखेड आणि हदगाव विधानसभेचा उमरखेड येथे संवाद दौरा आहे आणि त्यानंतर दुपारी तीन वाजता नांदेडमध्ये अनुसया मंगल कार्यालय, अनुसया गार्डन, आसना बायपास या ठिकाणी नांदेड जिल्ह्याचा शिवसेनेच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, शाखा प्रमुख, शिवसैनिक यांच्याशी उद्धवजी साहेब हे संवाद साधणार आहे. त्या अनुषंगाने आपल्याला हितगुज करण्यासाठी आम्ही इथं बोलवलेलं आहे. आज तुम्ही पाहत आहात, महा नांदेडची जागा ही महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस पक्षाला आहे आणि हिंगोलीची जागा ही उद्धव ठाकरे साहेबांना म्हणजे आमच्या शिवसेनेला आहे. तर विशेष ते महाविकास आघाडीच्या सर्वच्या सर्व जागा निवडून आणण्यासाठी, महाविकास आघाडीच्या सर्व जागा निवडून आणण्यासाठी उद्धव साहेब प्रत्येक विधानसभा वाईज, लोकसभा वाईज दौरा करत आहे.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.